जिथे शांताई तिथे स्वस्ताई. शांताई टेक्स्टाईल्स होलसेल साडी डेपो. लग्न बस्त्याची खास सोय, उत्सवाचे एक सुंदर कारण म्हणजेच शांताई टेक्स्टाईल्स. शालू, Paithani, Banaras silk, fancy designs, Kashmir silk, Peshwai sari, Kanjeevaram sari, suiting and shirting. जिथे शांताई तिथे स्वस्ताई. थेट कंपनी ते ग्राहक सेवा, यामुळे प्रत्येक खरेदीवर तीस ते चाळीस टक्क्यांपर्यंत बचत होते. त्यामुळे खरेदीसाठी आता वाट कसली पाहताय? अहो, आजच भेट द्या शांताई टेक्स्टाईल्सला. आमचा पत्ता शाखा क्रमांक एक, यशवंतराव चव्हाण हायस्कूल समोर, रिंग रोड, फलटण. शाखा क्रमांक दोन, हॉटेल आशीर्वाद मच्छी समोर, मोतीबाग, इंदापूर रोड, बारामती.
त्याच्यात आम्ही पुढे पावलं टाकतोय. त्याचं कौतुक होईल ना होईल, तरुण पिढीला त्याची कल्पना असेल ना नसेल, या सगळ्या गोष्टी आता मागे पडलेल्या आहेत. सगळे काय घडलंय याच्यावर जास्त उहापोह करू नका. मी तुम्हाला एकच मागणी करेन की तुम्ही घाबरू नका. फक्त मला जे अनुभवायला येतं, जे काय कळतंय, एक तर थोडंसं स्पष्ट बोलतो की गावातले जे प्रमुख कार्यकर्ते होते त्यांना फोन केले की तुम्ही ह्याच्यात जास्त पडू नका. काहींनी ऐकलं, काहींनी नाही ऐकलं. शेवटी आमचं बळ हे कार्यकर्त्याचं बळ असतं. कार्यकर्त्याची एक कर्तव्य असतं की सर्वसामान्य माणसाला मतदान करून देण्या इतपत आपल्याला तिथं आघाडी घ्यायला लागते. आणि त्यात जर कोण कमी पडलं तर ही कारण आहेत सगळे, पैसे वाटले, अमुक झालं, तमुक झालं. स्पष्ट सांगायचं तर माढ्यात काय पैसे नाही वाटले तर काय बत्ताशे वाटले. सत्तर हजाराचा लीड तिथं कसा पडला? तर हे आडवं बोलणं होईल. म्हणून मी ठरवलंय की आता काय त्याच्यात फार फारसं पडायचं नाही. ते झालंय ते झालंय, भोगायला लागणार आहे. हे आम्हाला भोगायला लागणार नाही आहे, काय तुम्हाला भोगायला लागणार आहे. आणि जे काही भोगायला लागणार आहे, आता या नीरा देवघरचं पाणी या टप्प्यात सारखं बोललं जातं, मी आणलं, मी आणलं, मी आणलं. हेच किती जणांना माहिती आहे की नीरा देवघरच्या या पाईपलाईनमुळे आणि मी केलेल्या इंडस्ट्रीमुळे चार टी एमचे पाणी हे तिथं बचत झालेलं आहे. आता हे बचत झालेलं पाणी, नीरा देवघरचं पाणी एकदा सुरू झालं की पाडेगाव ते आसूपर्यंतच्या छत्तीस गावात हे पाणी वापरलं जातं. त्याच्याऐवजी हे पाणी नीरा देवघरमधनं जाणार. ते चार टी एम सी आपल्या जिल्ह्याला, आपल्या तालुक्याला मिळावं का दुसऱ्या तालुक्याला मिळावं?
कोणी संघर्ष केला? कोण बोललं? हा वीस लाख टन ऊस झाला या तालुक्यात. एक नाही दोन नाही, बंद पडलेले कारखाने होते, चार चालू झाले. एका कारखान्यात कसा चालतो हे सीतारामन बाईलाच माहिती असेल, मला काय त्यांच्या कारखान्याचं काय माहिती नाही, बोलायचं नाही आणि बघायचं नाही. विषय असा आहे की ज्या वाटेला आपल्याला जायचंच नाही ती वाट चोकडायचा आपला प्रश्नच येणार नाही. रघुनाथराजे, एक वाक्य नक्की तुमच्याला मी स्पष्ट सांगतो की घाबरणारे कार्यकर्ते असले तर राजकारण होणार नाही. आज या कार्यक्रमात ज्या संख्येने तुम्ही लोक इकडे आला, ज्या संख्येने तुम्ही हे सगळं ऐकत बसलेला आहात, मला हा शब्द मिळेल का की आमची गावं आम्ही दाबून ठेवू, मग आम्हाला पुढं सांगा की संघर्ष करा. कारण सांगू नका. आपली दिशा काय आहे, आपली दिशा काय आहे, माझ्या मिशात आहेत ना. त्यामुळे काय जे होतील ते होईल, ते माझ्यावर सोडा. कामाला लागा. लोकांची कामं होतात का नाही आजकाल, माफ करा मला, पण कुठल्याच मीडियाच्याकडनं माझ्या काही फारशा अपेक्षा राहिलेल्या नाही. आता मीडिया नसताना आपण राजकारण केलेलं आहे, कारण मीडिया नसताना जे आपण करत होतो तो म्हणजे जनसंपर्क होता. गाव पातळीवर तुम्हाला पारावर बसले तर लोक कळत होती, बोलत होती. त्याच पद्धतीने आपल्याला जायला पाहिजे आणि आमच्याकडे ते पोहोचवलं पाहिजे. सुदैवाने जे गेले आपल्यात त्यांच्या मागे त्यांची गावं राहिलीत की नाही हे या इलेक्शनमध्ये दिसणार आहे. काही ठिकाणी काही लोकांनी प्रयत्न केले सांगायचे नेतृत्वाला की ही जिल्हा परिषद पंचायत समिती जर रामराजेंचा ग्रुप जर नसेल तर आपल्याला मिळणं अवघड आहे. आता इथं पार्टीचा प्रश्न नाही आहे, आमची भांडणं आहे ते प्रवृत्तीची भांडणं आहेत. माझं बी जे पीचं अजिबात वाकडं नाही, मी त्या भानगडीत पडत नाही. मी पहिल्या दिवसापासून तुमचा आमदार म्हणून काम केल्यानंतर डोक्यात एकच होतं की पाणी देणार त्याच्याबरोबर मी जाणार, आणि तेच पाणी आतापर्यंत सत्तेच्या पोटी सत्तेच्या माध्यमातून आपण दिलं. कोणी काम केलं कोणी नाही केलं तेव्हा योग्य वेळेस मी बोलणार आहे. यांनी जे काय एक मृगजळ केलंय की मी आणलं मी आणलं मी आणलं, आत्ताच कोणतरी बोललं, हे धरणच झालं नसतं तर इथपर्यंत पाणी आलं असतं का? साधा विषय. सहासष्ट किलोमीटर या अंदोरीपर्यंत कराडवाडी का काय गाव आहे ते काय नाव विसरलो मी, तिथपर्यंत हे आलं. त्याच्या पुढे यांनी आणलं आणि आम्ही करत होतो पाईपलाईनचं, तर यांनी स्टे दिले. आता हे काय काढत बसायचे, आणलं ना आण चल, आमचं पाणी आम्ही जाऊन देणार नाही एवढं तर नक्की. माझा काही कुठल्या इतर जिल्ह्यातल्या तालुक्याला विरोध नाही. मी नेहमी म्हणत आलो आहे, विदर्भ असेल मराठवाड्याला असेल, पश्चिम महाराष्ट्राचा दुष्काळी भाग असेल, अहो दुष्काळी आणि शेतकऱ्याची अडचणी एकच आहे ना, त्याच्यात भौगोलिक याचा प्रश्न येतो कुठं? तिकडे अतिवृष्टी झाली, जे काही होणार आहे तेच तुमच्या आमच्याकडे होणार आहे. आजच बातमी आली, फलटण तालुक्यात पन्नास कोटीचं नुकसान झाले. आता पन्नास कोटीचं नुकसान सरकार देते की नाही, त्याच्यावर जर आपल्याला नाही मिळालं तर पुढं काय करायचं? कुठल्या पार्टीत जायचं? इथं कोण कॉन्ट्रॅक्टर बसले असेल त्यांनीच मला सांगावं की बिलं मिळतात का? बसले नसतीलच, कारण बहुतेक सगळे कॉन्ट्रॅक्टर पसारच झाले. तो काही विषय नाही आहे, काही विषय नाहीच आहे. हे बसलं की हा बघितलं, अंकुशला पहिल्यापासूनच बघितलं, ते कमीचा कॉन्ट्रॅक्टर आहे. इथं अजून एक आहेत की कमीच. म्हणून ते तुम्ही सोडावा. मी पिटवाने एकच सांगेन की पिटवा, आपण आपल्या संस्कारापासून लांब जायचं नाही. कोणाला कसं वागायचं लोकांना ते पटेल न पटेल, आपण समजायचं की आपण आपले संस्कार पार पाडलेले आहेत. आपले आयुष्य, आपल्या पिढीचं आयुष्य एकोणीसशे एक्क्याण्णवला आपण ठरवल्याप्रमाणे आपण लोकांना देऊन टाकलेलं आहे आणि ह्याच्यापुढे आम्ही देणार आहे, परंतु कोणाच्यासाठी देणार? त्यांना जर किंमत राहिली नसेल किंवा त्यांना किंमत राहायचं आपल्याला जर काही करता आलं नसेल, आपलंही चुकत असेल, लोकांना कळत नसेल, तरुण पिढीला त्याची किंमत नसेल. आज जे दिसतंय आपण बोलतोय हे मागचं बोलतोय, आपण प्रचार करतोय कधी करतोय. आता दुष्काळ बघितलेले किती लोक आहेत? तरुण पिढीने कधी दुष्काळ बघितलाय का? आदर किती अंदरून, त्यांना त्या पाण्याचं महत्व काय? तिथं गायकवाड साहेब बसले, तुम्हालाही माहिती साहेब किती त्रास झाला आहे. तुम्ही निरा उजव्याला होता तेव्हा किती एकर ऊस होता? सात आठ लाख टन. आता वीस हजार वीस लाख टन कसा झाला? पाणी गेलं म्हणून का आलं म्हणून म्हणाले बारामतीने नेलं आणि बारामतीचे पाय आता हेच चाटायला लागले. काय जे चाललंय राजकारण यांचं सगळं जे आहे हे आयत्या पिठावर रेगोट्या मारणारी ही लोक, यांचं नशीब मोठं आहे की पाया मीच घातला, बाकीचं सगळं सभामंडप मूर्त्या सगळ्या मी बसवला आणि कळस आला तेव्हा हे आले. आणि हा मूर्खपणाचा कळस जो यांचा चाललेला आहे तो आपल्याला थांबवायला लागणार आहे. मी परत एकदा सांगून जातो की याचं नुकसान तुमच्यापर्यंत जाणार आहे, तुमच्या घरादारापर्यंत जाणार आहे. आणि हे आमच्यातलं असं एक घर आहे की एक राजा होऊन गेला, त्याचं नाव मिडास, ग्रीक मायथॉलॉजी पुराणात सांगितलं जातं. त्याने हात लावला की त्याचं सोनं व्हायचं आणि यांची सावली पडली तरी याचं वाटोळं होतं. सावलीपासून लांब राहा, मुलाबाळांची प्रकृती नीट ठेवा. सगळ्यांनाच आहे, पक्ष पत्रकारांनाही माझं तेच म्हणणं आहे, तुम्ही नका लिहू आमच्या बाजूने, आमचं काही म्हणणं नाही, पण निदान विरोधी तरी लिहू नका आणि खोटं तरी छापू नका. निदान काय खरं आहे एवढं जरी बोल, एक जरी भेटला मला पत्रकार तरी फार होईल. नाही मग तुम्ही बोला मग आम्ही बोलू, असं होय. तू काय फलटणचा नागरिक नाही होय रे? हा?
तुला कळत नाही काय चांगलं आणि काय वाईट आहे. कसं आलं हे पत्रकारिता? अशी पत्रकारिता अरुण मेहताने केली नाही. आता इथे समोर बसले त्यातले निम्मे मी ओळखतच नाहीत, त्यामुळे तो प्रश्न दिसत नाही. तुम्हाला हिंमत असेल का लिहा उलट सुलट काय होईल ते होईल. काय होणार आहे, काय होणार आहे? ते काय जमीन काढून घेणार आहे कोण? कोण अटक करणार? काय एखादा फोन येईल, बघून नेतो, करून नेतो, तमुक करून याचं त्याचं रेकॉर्ड करा. करा की काहीच करायचं नसलं तर नका करू. शुभेच्छा, आमचं काय म्हणणं नाही, आम्ही पुढे जाणार. कोण त्याचं जाऊन दे, त्याला मी कट केलेला. अरे तुझी आई लेखा पोलिसाच्या गाडीत बसून माझा प्रचार करत होती आणि तू कुठं गेलास बघ टमाट्या. मग काय चुकीचं? आईकडे बघून आम्ही सहन करतो. सांगतोय नको करू काय ऐकत नाही. जाऊ रुद्र भटे, तुला शुभेच्छा, तुझं कल्याण हो, तुझं आंतरराष्ट्रीय पातळीवर मीडिया सेंटर व्हावं, ट्रम्पच्या उजव्या हाताला आम्हाला तुला बघायचं आहे. आमचं काय म्हणणं नाही, तुझंही तेच तुझंही तेच, कोणाचं काय असेल ते असेल, मला काय घेणं नाही. मी तालुक्यासाठी जगलो आणि तालुक्यासाठी शेवटपर्यंत जगणार आहे आणि काम करणार आहे, हा शब्द देतो. त्यामुळे मी तर बाहेर पडलो ते आज जर पाऊस नसता तर भगवान होळकरांच्याकडेच मी सांगितलं होतं रावडीत कार्यक्रमात, तुम्ही होता की नाही माहीत नाही. आता कार्यक्रम आपण घ्यायला सुरुवात केलेली आहे, काही ना काहीतरी अडचणी होतात. फेब्रुवारी महिना संजय बाबांच्यावर रेड, त्याच्यानंतर मी आजारी पडलो, काहीतरी होत राहतं आपलं. आपलं नशीब थोडं, कोण आपल्यावर काय काळी जादू करतोय का काय कोण बघा आपलं जे माझ्यावर हे प्रयत्न होऊन गेलेत काका, तुम्हाला माहीत नसलं सांगतो, खाजगी ते आहात. म्हणजे सगळ्यांना तावून सुला करून निघालो आहे. परंतु हे संकट राजकीय संकट नसून सर्वसामान्य माणसाच्या भविष्याचं आणि त्याचं अस्तित्व आणि सुखशांततेचं जे एक संस्कृती आपण या तालुक्यात तयार केली होती, या तालुक्यात ही संस्कृती संपणार आहे. आणि हे संपवण्याचं काम, ही काम जे चाललंय याला तुम्ही कृपया साथ देऊ नका, हिमतीने बाहेर पडा. आता जाता जाता मी एकच सांगेन की रघुनाथराजांनी जे केलं हे जे सगळं पंप अमुक तमुक फलाणं, मी आता तुमच्या ते एच पीच्या मॅनेजरशी बोललो रघुनाथ राजे, की माझं काय म्हणणं आहे, तुम्ही चांगलं करताय, किलोमीटरला चार पंप व्हायला लागले म्हणजे व्यवसाय म्हणून तुम्हाला या कंपनीने जर प्रोत्साहन नको व्हावं द्यायला. त्यांच्या एक पन्नास टँकर इकडे येत असतील, म्हणजे प्रायव्हेट का होईना, त्यांनी सांगायला पाहिजे ना की सार्वजनिक संस्था आहे, तिथं तुम्ही हे डिझेल बघा, काय चुकीचं आहे. तसा प्रयत्न मी करायचं ठरवलेलं आहे. तुमच्या हॉस्पिटलला शुभेच्छा, सगळ्याला शुभेच्छा.
बाकीचं काय जेवढं करता येईल तेवढं करत राहणं हेच शेवटी माझ्या हातात आहे. साथ द्यावी ही विनंती. मार्केट कमिटीच्या शुभेच्छा आणि जाण्यासाठी परवानगी.
यानंतर.
विश्वासाचे पंख अन
आकाशी भरारी,
डिजिटल नॉलेज सोबत आता.
सॉफ्ट स्किल्स हो जरुरी.
आंतरराष्ट्रीय दर्जाचा परिपूर्ण computer course M S C I T.
कारण आता एम पी एस सीच्या विविध पदांसाठी M S C I T बरोबर आवश्यक असणारा महाराष्ट्र शासनाचा typing course doctor B R Ambedkar I I T मध्ये उपलब्ध झाला आहे. याशिवाय नवीन युगातील आर्टिफिशियल इंटेलिजन्स मधील लर्निंगचे प्रात्यक्षिक आपण शिकणार आहात M S C I T मध्ये, तेही आमच्या रोबोटच्या माध्यमातून.
दहावी आणि बारावीच्या विद्यार्थ्यांसाठी उन्हाळ्यातील स्पेशल बॅचेस आजच संपर्क साधा.
Doctor B R Ambedkar I I T मध्ये. पत्ता doctor B R Ambedkar I I T, Monita garden, पहिला मजला, लक्ष्मीनगर. वेळ सकाळी सात ते सायंकाळी सात वाजेपर्यंत. तुमची निवड, आमची साथ, यश हमखास.